राजकारणामध्ये काय होतं ते सोडून द्या. मुरली अण्णा आज खासदार आहे, केंद्रीय मंत्री आहे. मुरली अण्णांनी रिस्पॉन्स दिला. मुरली अण्णासारखा भाऊ खासदार बार बार चाहिए, हजार बार चाहिए, करोडो रुपये देऊन सुद्धा आणि म्हणजे पदावर असून लोक नाही देत, ते मुरली अण्णांनी दिलं.
तर या सगळ्यामध्ये एक अशी व्यक्ती होती, अजित पवार तर असतीलच, अजितदादा असतील, मात्र दुसरीकडे MURALIDHAR MOHOL होते ज्यांनी प्रचंड आधार तुम्हाला दिला.
मुरली अण्णाच्या बाबतीत म्हणला तर लव यू भावा, जिंकलं त्यांनी. राजकारणामध्ये काय होतं ते सोडून द्या. तो आज मुरली अण्णा आज खासदार आहे, केंद्रीय मंत्री आहे. म्हणजे त्यांनी त्याचा व्हॉट्सअप कॉल लगेच उचलणं, मेसेज टाकल्यावर त्या गोष्टीला रिस्पॉन्स देणं, त्या परिस्थितीचं गांभीर्य बघणं. म्हणजे मुरली अण्णाची बायको नगरसेविका, माझी मैत्रीण, म्हणजे वहिनी, आम्ही वहिनी म्हटलं नात्याने असलं तरी मैत्रीण हे आहोत, पण खूप पटापट मुरली अण्णांनी रिस्पॉन्स दिला. मी मुरली अण्णा की हे सगळे नागरिक आहेत यांना, आणि केंद्रीय मंत्री आहेस तू, राज्य केंद्रीय विमानं पाठव, काय पाठवायची ते तुझं काम आहे. पण त्यांनी सुद्धा पाठवली. उलट मी माझ्या फॅमिलीला पुढे पाठवून आजच्या फ्लाईटनी येणार होते, तर मला मुरली अण्णांनी सांगितलं तू पहिली तिथनं निघ, मी सगळ्यांना सुरक्षित विमानं पाठवतो, फुकटमध्ये सगळ्यांना घेऊन येणार आहे, तू काळजी करू नकोस. तिथं बाकीचे मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, अजितदादांशी पण म्हणला माझं बोलणं झालेलं आहे, तू तिथनं निघ, मी सगळ्यांना घेऊन येतो. आणि माझ्यासमोर त्यांनी बाकीच्या लोकांना माझ्या पुढे एक बॅच गेली होती 12 जणांची. आता माझं तिकीट ऑलरेडी होतं, मग त्याचं म्हणणं आहे की ते का तू वाया घालवती, तू ये ना, तू जे उद्या तू तिकीट फुकटमध्ये अडवणार आहेस त्याच्यावर दुसरी लोक मी आणतो ना, तू काळजी करू नकोस. त्यामुळे मुरली अण्णासारखा भाऊ खासदार बार बार चाहिए, हजार बार चाहिए. आणि मुरली अण्णासारखं काम राजकारणातल्या प्रत्येक नेत्यांनी त्या पदावर गेल्यावर केलं पाहिजे, ही माझ्यासारख्या राजकारणात असलेल्या पदाधिकारीची आणि मुरली अण्णाच्या बहिणीची अपेक्षा राहील.
नक्कीच मुरली अण्णांबद्दल बोलताना ताईंच्या डोळ्यात पाणी आलं. बाकीचा अनुभव सांगताना तितकं नाही आलं, पण ज्यांनी मदत केली त्यांच्याबद्दल बोलताना मात्र डोळ्यात पाणी आलं.
कारण का मुरली अण्णांनी फक्त बहिणीला नाही, सगळ्या पर्यटकांना परिवार म्हणून वाचवलं, ती परिस्थिती समजून घेतली, त्यांना तिथनं हलवलं. हे मोठं काम आहे ना. हे करोडो रुपये देऊन सुद्धा आणि याच्यावर असून सुद्धा, म्हणजे पदावर असून लोक नाही देत, ते मुरली अण्णांनी दिलं. त्यामुळे मलाही त्याचा खूप अभिमान आहे. म्हणजे दादांशी बोलणं असेल किंवा तो म्हणला नाही हे तू दादांचंच नाव घेते माझं नाही, नाही नाही, ते जे काम आहे ते म्हणजे मला दादांनी सांगितलं की मुरली अण्णाशी ते बोलले, त्यांनी सगळ्या गोष्टी हे केले, राज्य सरकारने त्यांना हे केलेलं आहे. मुरली अण्णांनी वाट नाही बघितली की अजित दादांचा मला फोन येतोय का, देवेंद्र फडणवीसांचा मला फोन येतोय का, मग मी करणार, मग माझं नाव झालं पाहिजे, हे असलं काही नाही. त्वरित ऍक्शन सुरू केली आणि त्या ऍक्शनचा इफेक्ट असा झाला की पर्यटक सुखावले. म्हणजे मी ज्या ग्रुपमध्ये मुरली अण्णाला घेतलं त्या ग्रुपमध्ये लोक की अरे केंद्रीय मंत्री आपल्या ह्याच्यामध्ये आहे, तिथं नावं जात होती, आधार कार्ड जात होते, पिट्या परदेशी म्हणजे तुम्हाला सांगते त्या बिचाऱ्यांनी मुरली अण्णाचे PA विनोद भाऊ सातव, अजून बाप्पू म्हणून आहेत, ही सगळी टीम नाही का, नावं घेणं, तिकीटं करणं, लिस्टिंग करणं, व्हॉट्सअपवर तिकीटं लगेच पाठवणं, बोर्डिंग पास पाठवणं, त्या हॉटेलमधनं त्यांना तिथनं घेणं, विमानतळावर पोचवणं. तुम्हाला विमानतळाचा मी फोटो दाखवेल, जत्रा भरली जत्रा, काही लोक तर विमानतळावर पुढची फ्लाईट आहे 2 दिवसांनी पण तिथे येऊन बसले सुरक्षतेसाठी. त्यामुळे मुरली अण्णाचं जे कर्तव्य होतं ते कर्तव्य त्यांनी चोख करणारी माणसं खूप कमी आहेत आणि त्यातला हा आमचा मुरली अण्णा आहे. त्यामुळे
मुरली अण्णांनी जिंकलं थोडक्यात यावेळेस.
जिंकलं आणि वाचवलं, कुठला भेदभाव केला नाही. म्हणजे एक ॲटिट्यूड असतो, मी का करू, मला काय पडलंय, दुसऱ्या पक्षातले, काही नाही हो. त्यांनी म्हणजे एक खासदार म्हणूनच खूप हा मुरली अण्णाचा अनुभव तर फारच सगळ्या राजकारणात सबक आहे, सगळ्या.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.